ही आहे हळद आणि ही आंब्याची पानं. आता पहिलं तुळशीचं कोकणात लग्न लावतात.
पातु सरस्वती भगवती कुर्यान् सदा मंगलम मंगलम.
माझ्या बाबूचं लग्न आलं. हे काय म्हटलंय, पार्टी ना?
लग्न झालं माझं.
पार्टी होईल.
मम्मा बिम्मा नाही, आता बाबूचं लग्न आलं.
भारीच पेट.
हाय, मी आहे धनश्री आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे खूप खुश असाल, आनंदी असाल. तर आज तुळशीचं लग्न आहे आमच्या घरी, त्याच्यासाठी मी लवकर उठले आणि पहिलं नाश्त्याला सुरुवात केली. आणि नाश्त्यात आज मी बनवत होती फ्लावरची भाजी. तेवढ्यातच मला आला मम्मीचा फोन. मग तिच्याशी थोडा वेळ नाश्ता करता करताच बोलले. तिला काहीतरी समजत नव्हतं मोबाईलमधलं, तर ती मला विचारत होती कॉलवर. आणि लग्न झाल्यावर असंच असतं, आईला सगळं फोनवरूनच समजावून सांगायला लागतं. आई बोलवते तेव्हा जायला जमतच नाही. उद्या येते गं, परवा येते गं, नंतर येते गं, अशी कारणं द्यावी लागतात.
ही आहे हळद आणि ही आंब्याची पानं. आता पहिलं तुळशीचं कोकणात लग्न लावतात तेव्हा जसं माणसाचं लग्न करतात तसंच तुळशीचं करतात. तसं आपण पहिलं तुळशीची हळद, तुळशीला हळद लावूया आणि नंतर केळवण करूया. वरनं लावूया इकडनं तुळशी लावूया.
आणि असं म्हटलं जातं की हळदीचं पाणी जर तुळशीत ओतलं ना तर तुळस एकदम टवटवीत होते. जर तुमची सुकलेली तुळस असेल तर तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी तुळशीचं केळवण केलं आणि नंतर तिला हळदही लावली. जसं एका मुलीचं लग्न केलं जातं ना तसंच तुळशीचं सुद्धा लग्न केलं जातं.
अजून एक
गोष्ट, तुम्हाला तुलसी विवाहाची गोष्ट माहिती आहे का? मला एवढी इन डिटेलमध्ये माहीत नाही आहे आणि मी वाचलीसुद्धा नाही आहे, पण असं इकडून तिकडून ऐकून ऐकून असं माहीत आहे की तुळशीचं लग्न फक्त एकाच दिवसासाठी असतं आणि नंतर ती कायमस्वरूपासाठी विधवा होते, असं काहीतरी आहे. मला पण नक्की माहीत नाही, त्याच्यामुळे मी बोलत नाही आहे. मग आम्ही संध्याकाळी ना खळ्यातच रांगोळी घालायला बसलो. म्हटलं आता काय ऑप्शन नाही आहे आणि पाऊससुद्धा एवढा जोरात सुरू झालेला ना. काल तुळशीचं लग्न लावायला तर मस्त होतं, काल खूप कडक ऊन पडलेलं आणि छान वातावरण झालेलं. आणि रांगोळी घालायला बसलं ना की नवीन नवीन ट्रिक सगळ्यांकडून कळतात, मोस्ट ऑफ बायकांकडून, कारण बायकांचं डोकं एवढं क्रिएटिव्ह असतं ना की काय विचारू नका. बघा काकींनी कसं आपण केकवर नाव लिहितो ना त्या टाईपमध्ये त्याच्यात रांगोळी भरली आणि ते ठिपके काढायला मला शिकवले, कारण मला येत नव्हते म्हणून.
मेहंदी सारख्या नाही होता.
क्रीम सारखा. काकीकडे आयडिया बरे बरे होत, कळते युट्यूब बघित असता वाटतं दिवसभर.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
संध्याकाळ झाली तसं मस्तपैकी सगळीकडे दिवे पेटवले, पणत्या पेटवल्या, मेणबत्त्यासुद्धा पेटवल्या, जेवढं होतं ते सगळं, कारण तुळशीचं लग्न शेवटचं असतं, म्हणजे यानंतर दिवाळीची समाप्ती होते. आणि ही बघा छानपैकी तुळशीची रांगोळी काढली आहे आणि कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
उडव उडव. चला अंतरपाट धरला. सोहळचं लग्न आहे आमच्या, आमच्यातच आम्ही लग्न करतोय.
पातु सरस्वती भगवती कुर्यान् सदा मंगलम मंगलम.
सावधान.
सिंधू सरस्वती यमुना.
आता उडव रे असं वर. शुभमंगल सावधान.
माझ्या बाबूचं लग्न आलं.
हे पार्टी ना.
मम्मा बिम्मा ना, आता बाबूचं लग्न आलं. बाबूला आता इथेच ठेवायला हवं पुरा दिवस. हो हो, बाबूने लग्न केलं माझ्या.
बाबू
इथे राहायची बायको दिली.
बाबू जाणार कुठे फिरायला? कुठे जाणार? हा बायलेक घेऊन काय जातलस फिरात?
डॉन बॉस्को.
त्याला युवी सोबत लावायचे.
हो विसरलो.
चला
हम चले. शॉर्ट किती? 60 शॉर्ट्स आहेत ना?
चला रे.
चला बघूया कसे दिसतात.
होऊन दे, तू सुरुवात कर. 60 आहे तो, 60 चार झाले तरी चालू करतो. पाऊस आला तर मग काय प्लास्टिक टाकूया.
चला.
पाऊस आला तर
प्लास्टिकची पिशवी टाकूया त्याच्यावर.
आहे ना पेपर आहे तो त्याच्यावर. काय नाही रोशन काढू नको, चल. पाऊस आहे मग.
पेट मारे. हो वाव.
पडू शकतो केसात. किटाळ पडतायत बघा.
भारीच पेट. ते सुटणार नाही ना ते? <laughs> बघ प्रसाद सरकव त्याला पायाने तिकडे. लांब राहा, लांब राहा.
कपाळावर पडेल, इकडे राहा आतमध्ये.
सो असा होता आजचा सुंदर दिवस आणि तुलसी विवाह. आणि कालचा जर व्हिडिओ बघितला नसेल, आम्ही तुळस कशी रंगवली, काय केलं, तर कालचा ब्लॉग जाऊन नक्की बघा. आणि व्हिडिओ बनवायला भरपूर मेहनत लागते, सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. बाय.